नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे मुंबई तकमध्ये. पूर्वीच्या काळी आपण एकमेकांशी काही बोलायचं असेल, एकमेकांना एका संदेश पाठवायचा असेल तर पत्र लिहायचो. ऑफिशियल काही कामं असतील, काही संदेश पाठवायचे असेल तरी पत्र लिहिलं जायचं. सध्याच्या मोबाईलच्या जमान्यामध्ये व्हॉट्सॲप असेल, ईमेल असेल, याच्याद्वारे आपण हे सगळे संदेश वहन करतो. पण सध्या राजकीय पक्ष, राजकीय नेते एकमेकांना पत्र लिहित आहेत आणि हे पत्र जरी वैयक्तिक असलं तरीसुद्धा ते सोशल मीडियावर जाहीर केलं जात आहे. याआधीसुद्धा आपण बघितलं की शरद पवारांनी ajit pawar असतील, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील यांना पत्र लिहिलं होतं आणि म्हटलं होतं आमच्या घरी तुम्ही येताय कार्यक्रमासाठी तर आमच्या घरी जेवायला सुद्धा या. त्याच्यावर पत्रातनंच सगळ्यांनी उत्तरं दिली होती आणि आता पुन्हा एकदा दोन पत्रांची चर्चा राजकीय वर्तुळामध्ये रंगतीये. ते आहे जितेंद्र आव्हाड यांचं एक पत्र आणि त्याला प्रकाश आंबेडकर यांनी दिलेलं उत्तर. नेमकं हे पत्र काय आहे, यामधनं काय म्हटलेलं आहे, एकमेकांना काय संदेश दिलेला आहे, हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजावून घेणार आहोत. तर सुरुवात करूयात या सगळ्या चर्चेला, या सगळ्या विषयाला. तुम्ही इथे मागे मग बघताय की पत्रास कारण की असं आम्ही इथे म्हटलेलं आहे, कारण या दोघांच्या पत्राला सुद्धा एक महत्त्वाचं कारण आहे. गेल्या अनेक दिवसांपासून वंचित बहुजन आघाडी आणि महाविकास आघाडी यांच्यामध्ये चर्चा सुरू आहे. आता महाविकास आघाडीसोबत वंचित बहुजन आघाडी येणार का हा सगळा प्रश्न आहे. प्रकाश आंबेडकरांची काही दिवसांपूर्वीची स्टेटमेंट्स बघितली तर त्याच्यामध्ये त्यांना स्वतंत्र लढायचं आहे का किंवा त्यांनी त्याची तयारी केली आहे का असा एक सूर निघतोय. तर दुसरीकडे जे महाविकास आघाडीचे सगळे जे नेते आहेत ते म्हणतायत की प्रकाश आंबेडकर आमच्यासोबतच येतील आणि सीट शेअरिंगबद्दल सुद्धा आम्ही योग्य तो निर्णय घेऊ. अर्थात आता उद्या महाविकास आघाडीची एक बैठक आहे, त्या बैठकीला त्यांनी प्रकाश आंबेडकरांना सुद्धा बोलवलंय. तर या बैठकीला प्रकाश आंबेडकर जातात का आणि सीट शेअरिंगबाबत काही निर्णय होतोय का, prakash ambedkar आणि मविआ एकत्र निवडणुका लढवणार का, हे सगळं स्पष्ट होऊ शकणार आहे. काही दिवसांपूर्वीच प्रकाश आंबेडकरांनी हे सुद्धा स्पष्ट केलं होतं की त्यांचे जे प्रवक्ते आहेत, त्यांचे जे नेते आहेत किंवा कार्यकर्ते आहेत त्यांनी मविआच्या बैठकांना, मिटिंग्सला जाऊ नये, त्याच्या संदर्भातली परवानगी घेऊनच त्याच्याबाबत पुढचा निर्णय घ्यायचा आहे. त्यामुळे तुम्ही या बैठकांना थेट जाऊ नका, त्याच्याबाबतची परवानगी घ्या आणि मगच त्या बैठकांना जा असं त्यांनी म्हटलं होतं. त्यामुळे नेमकं प्रकाश आंबेडकरांच्या मनात काय सुरू आहे असं म्हटलं जात होतं. आणि दुसरीकडे त्यांनी जी मागची मिटिंग झाली त्या मिटिंगमध्ये काही प्रस्ताव दिले होते महाविकास आघाडीला, त्याच्यामध्ये त्यांनी जी तयारी केली होती, म्हणजे कुठलीही आघाडी किंवा युती होण्यापूर्वी त्यांनी काही मतदारसंघांवर तयारी केली होती, मतदारसंघांची बांधणी केली होती, त्याची लिस्टसुद्धा दिली. असे 26 मतदारसंघ होते की ज्याच्यामध्ये वंचित बहुजन आघाडीने स्वतंत्र लढण्याची तयारी केली होती. आता हे जर असतं तर ते जे त्यांचं जे पत्र होतं ते सुद्धा त्यांनी जाहीर केलं होतं. एक प्रकारे त्यांनी मीडियामध्ये पण ह्या सगळ्या गोष्टी पाठवल्या की आम्ही बघा कशा पद्धतीने तयारी केली होती. आणि त्याचबरोबर त्यांनी मनोज जरांगे पाटील यांना सुद्धा उमेदवारी द्या, पुण्यातनं अभिजित वैद्यांना उमेदवारी द्या, काही OBC उमेदवार द्या, असा सगळ्या जो प्रस्ताव आहे तो मविआ समोर मांडला होता. या प्रस्तावावर काय निर्णय झाला याच्याबाबत काही स्पष्ट होऊ शकलेलं नाहीये. या सगळ्या चर्चा सुरू असताना एकीकडे महाविकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडी एकत्र येणार का याच्याबाबतची सुद्धा चर्चा सुरू असताना आता जितेंद्र आव्हाड आणि प्रकाश आंबेडकर यांच्यामध्ये एक पत्रव्यवहार रंगलाय. हा नेमका पत्रव्यवहार काय आहे तो सुद्धा बघणं महत्त्वाचं असणार आहे, कारण या पत्रामधला जो कॉन्टेक्स्ट आहे तो सुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे आणि त्याच्यातनंच आपल्याला पुढच्या भविष्याची सुद्धा एक दिशा दिसलेली आपल्याला पाहायला मिळते. सुरुवातीला जितेंद्र आव्हाडांचं पत्र आपण पाहूया. जितेंद्र आव्हाडांनी खरं तर ते ट्विट केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी त्यांचं म्हणणं मांडलेलं आहे. जितेंद्र आव्हाड त्यांच्या पत्रामध्ये म्हणतात, माननीय प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर, आपणास सविनय जय भीम. मी शिव फुले शाहू आंबेडकर या महामानवांच्या विचारांचा प्रसार प्रसार व्हावा आणि जनमानसात पुरोगामी विचारधारेबाबत महाराष्ट्रात प्रेम, आपुलकी, माया निर्माण व्हावी यासाठी मी कायम प्रयत्नशील असतो. मी जरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाचा कार्यकर्ता असलो तरी माझ्या काही वैयक्तिक भूमिका आहेत. महाराष्ट्राची पुरोगामी विचारधारा जोपासणारे अनेक नेते आहेत. त्यातील महत्त्वाचे नेते म्हणून प्रकाश आंबेडकर म्हणजेच आपणाकडे पाहिलं जातं. आपणाकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा वारसा आहे. या वारसाचा पूर्ण सन्मान ठेवून मी त्यांना एकच विनंती करू इच्छितो की तुमचे ध्येय आणि आमचे ध्येय एकच आहे, ते म्हणजे संविधान वाचवणं आणि देशातील लोकशाही कशी सुरक्षित राहील यासाठी प्रयत्न करणं आणि त्यासाठी वाटेल ती किंमत मोजायला मी तयार आहे. आपणही याच विचारांचे आहात. संविधान आणि लोकशाही हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशाला दिलेले अमूल्य धन आहे. जर या संविधानाला हात लावला गेला तर पुढील पिढी आपणाला कधीच माफ करणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर समविचारी पक्षांसोबत एखादी बैठक घेऊन महाराष्ट्रात एक वेगळा संदेश दिला जाईल यासाठी आपण प्रयत्न करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम. असं जितेंद्र आव्हाड यांनी खरं तर पत्र लिहिलंय, ट्विट केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी प्रकाश आंबेडकरांना एक विनंती केलेली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की आपण समविचारी आहोत आणि लोकशाही वाचवण्यासाठी, संविधान वाचवण्यासाठी आपण लवकरच समविचारी पक्षांसोबत एखादी बैठक घेऊन महाराष्ट्रात वेगळा संदेश दिला जाईल यासाठी प्रयत्न करूयात. आता यांना हे म्हणायचं होतं की महाराष्ट्रात वेगळा संदेश नेमका कुठला जाणार आहे, कारण आधीपासून मविआ आणि वंचितची बैठक सुरू होती, परंतु गेल्या दिवसांमध्ये काही घडामोडी घडत आहेत, त्याच्यामुळे नेमका वेगळा संदेश जातोय का लोकांमध्ये हा सुद्धा प्रश्न आहे आणि त्याच्यावरच खरं तर जितेंद्र आव्हाडांनी बोट ठेवलं होतं. आता जितेंद्र आव्हाडांचं हे पत्र आल्यानंतर लागोलाग प्रकाश आंबेडकरांनी सुद्धा त्यांना पत्र लिहिलंय आणि ते पत्र सुद्धा इंटरेस्टिंग आहे आणि त्याच्यामध्ये अनेक गोष्टींचा खुलासा देखील केलेला आहे. आता प्रकाश आंबेडकर त्यांच्या पत्रामध्ये काय म्हणतात ते आपण पाहूयात. जितेंद्र आव्हाड, आपण लिहिलेले पत्र व्यक्तिगत आहे, राष्ट्रवादीचे नेते म्हणून लिहिलेले नाही असे आम्ही समजतो. आम्ही नेहमी मानत आलो आहोत की पक्षाची असो की व्यक्तिगत राजकारणाची भूमिका एकच असली पाहिजे. तुम्ही भाजपबरोबर समझोता करणार नाही याबाबत व्यक्तिगतरित्या खात्री आहे, परंतु आपल्या पक्षाबद्दल ती खात्री देता येत नाही, कारण या अगोदर आपल्या पक्षाने BJP बरोबर समझोता केलेला होता. त्यामुळे संविधान वाचवणे ही जी आपण व्यक्तिगत जबाबदारी घेतलेली आहे त्याच्याशी आम्ही सहमत आहोत, पण आपला पक्ष संविधान वाचवण्यासाठी पुढे येईल का याबद्दल आमच्या मनात शंका आहे.
आपल्या परीने आम्हाला संविधान वाचवण्यासाठी जे आणि जेवढे करणे शक्य आहे तेवढे आम्ही संविधान वाचवण्यासाठी करत राहणार आहोत. त्यामुळे पत्राद्वारे आपण व्यक्तिगत संदेश पाठवला असला तरी त्यातून एक सूर दिसत आहे की आम्ही संविधान वाचवायला निघालेलो नाही. या पत्राच्या माध्यमातून आम्ही आपल्याला हे सांगत आहोत की आपल्या पक्षाचे जे प्रतिनिधी त्या बैठकीमध्ये उपस्थित होते त्यावेळी आमच्यातर्फे जेव्हा सांगण्यात आलं की आपल्याला मतदारांना हे आश्वासित करावं लागेल की निवडणुकीनंतर आम्ही BJP किंवा RSS बरोबर समझोता करणार नाही, तेव्हा आपल्या पक्षाचे जे प्रतिनिधी तिथे उपस्थित होते ते त्यावर काहीच बोलले नाहीत. ते शांत बसले आणि एका अर्थाने मौनातून त्यांनी विरोध दर्शवला. आपणच फक्त म्हणालात की लेखी लिहून द्यायला काय हरकत आहे. ज्या शिवसेनेला आपण सोबत घेतले आहे त्या शिवसेनेचे प्रतिनिधी संजय राऊत यांनी उघड उघड असे लिहून देण्यास नकार दिलेला आहे. या सर्व पार्श्वभूमीवर बघितलं तर आम्हाला जर आपल्याबरोबर यायचं असेल तर आम्हाला खात्री करून घ्यावी लागेल की तुम्ही निवडणूक झाल्यानंतर BJP बरोबर जाणार नाहीत, याची खात्री तुम्हाला द्यावी लागेल आणि ती व्यक्तिगत नाही तर तुमच्या पक्षाला द्यावी लागेल. आपण लिहिलेले हे पत्र सोशल मीडियावर टाकले आहे का हे आम्हाला माहीत नाही. तुम्ही जर हे सोशल मीडियावर दिले नसेल तर आम्ही ही आपल्याला आश्वासित करतो की आमचे हे पत्र सोशल मीडियावर जाणार नाही, परंतु आपले पत्र जर सोशल मीडियावर गेले तर आमचे पत्रही सोशल मीडियावर जाईल. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर. तर प्रकाश आंबेडकरांनी हे उत्तर दिलं होतं जितेंद्र आव्हाडांच्या पत्राला आणि जसं त्यांनी म्हटले की तुमचं जर पत्र सोशल मीडियावर गेलं तर आमचं सुद्धा पत्र सोशल मीडियावर जाईल आणि त्याच पद्धतीनं त्यांनी हे सगळं पत्र आहे ते सोशल मीडियावर टाकलेलं आहे. आता या दोन पत्रांमधले आशय खूप महत्त्वाचे आहेत. एकीकडे जितेंद्र आव्हाड म्हणतायत की महाराष्ट्रात एक वेगळा संदेश जाण्यासाठी समविचारी पक्षांनी एकत्र येणं गरजेचं आहे, एकत्र बैठक घेणं गरजेचं आहे. तर दुसरीकडे प्रकाश आंबेडकर म्हणतायत की आम्हाला हे आश्वासन लागेल की तुमच्या पक्षातले काही नेते असतील किंवा जे इतर जे कॅन्डिडेट्स असतील ते निवडून आल्यानंतर BJP सोबत समझोता करणार नाही. प्रकाश आंबेडकरांचं म्हणणं आहे की व्यक्तिगत तुमच्याबद्दल आम्हाला काही शंका नाही, परंतु तुमच्या पक्षाबद्दल आम्हाला तशी खात्री देता येत नाही आणि म्हणूनच आम्हाला लेखी हवंय की तुमच्या पक्षातले जे उमेदवार निवडून येतील ते निवडून आल्यानंतर BJP सोबत जाणार नाही. आता हे लिहून देण्यासाठी तुमच्या पक्षातल्या काही नेत्यांचा नकार आहे, त्याचबरोबर शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी सुद्धा स्पष्टपणे त्याबद्दल नकार दर्शवला आहे. त्यामुळे आम्हाला खात्री होत नाहीये की नेमकं निवडून आल्यानंतर हे उमेदवार BJP सोबत जातील की नाही, BJP सोबत तुमचा पक्ष जाईल की नाही, आणि म्हणून ही सगळी खात्री होण्यासाठी आम्हाला हे लेखी आश्वासन हवं आहे आणि लेखी आश्वासन आलं तर याच्याबाबतची स्पष्टता येईल. आता या सगळ्या पत्रव्यवहारांमध्ये कुठेतरी संभ्रम निर्माण होतो की खरंच प्रकाश आंबेडकर आणि महाविकास आघाडी एकत्र येणार आहे की नाही. जसं मी मगाशी उल्लेख केला की जी मागची मीटिंग झाली त्याच्यामध्ये त्यांनी काही प्रस्ताव दिले होते आणि त्याच्यामध्ये हा एक प्रस्ताव महत्त्वाचा होता की सगळ्या कॅन्डिडेट्सने हे लिहून द्यावं की ते निवडून आल्यानंतर भाजपसोबत जाणार नाही किंवा भाजपसोबत सरकार स्थापन करणार नाही. असा अद्याप कुणी लिहून दिलेलं नाही आहे, त्याच्याबाबतची स्पष्टता नाही आहे आणि म्हणूनच वंचित बहुजन आघाडीसुद्धा अजूनही कुठला ठोस निर्णय घेत नाही आहे. आता या पत्रांमधली टोन आपण जर बघितला तर नेमकं एकमेकांना त्यांना काय म्हणायचं, एकमेकांवर कुरघोडी करायचं आहे का, एकमेकांवर अविश्वास दाखवायचा आहे का, हा सुद्धा प्रश्न खरं तर निर्माण होतोय. त्यामुळे या पत्रांमुळे एक नवीन चर्चा आता राजकीय वर्तुळामध्ये रंगलेली आपल्याला पाहायला मिळते. आता जसं मी सुरुवातीला म्हटले की उद्या एक बैठक होतीये, या बैठकीचं निमंत्रण प्रकाश आंबेडकरांना सुद्धा आहे. दुसरीकडे प्रकाश आंबेडकरांनी हेही सांगितलेलं आहे की आम्ही 27 जागांवर तयारी केलेली आहे. जेव्हा युती होऊन कुठल्याही पक्षाची झाली नव्हती किंवा कुठलीही आघाडी झाली नव्हती त्यावेळेस 27 मतदारसंघामध्ये आम्ही तयारी केलेली आहे, त्यामुळे स्वतंत्र लढलो तर आम्ही सुद्धा त्या मतदारसंघांमधून उमेदवार देऊ. तर दुसरीकडे उद्या जी महत्त्वाची बैठक होतीये त्या बैठकीमध्ये नेमकं काय होतं हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कारण या सगळ्यानंतर प्रकाश आंबेडकर मवियासोबत जातात का, गेले तर ते किती जागांची मागणी करतात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दुसरीकडे मविआ त्यांच्या अशा सगळ्या अटी मान्य करतं का आणि प्रकाश आंबेडकरांना किती जागा दिल्या जातात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या दोन्ही पत्रांबद्दल काय वाटतं, त्यामधल्या भूमिकांबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.